नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच मी एक व्हिडिओ केला, ते म्हणजे eknath shinde दिल्लीला इतक्या तातडीनं का गेले? म्हणजे खरं तर राज्यामध्ये आज मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक असताना त्या बैठकीला सुद्धा eknath shinde हजर राहिले नाहीत आणि आज संध्याकाळी ते दिल्लीकडे रवाना होत आहेत. 10-10:30पर्यंत ते दिल्लीत पोचतील. त्यानंतर रात्रीतनं देखील त्यांच्या काही भेटीगाठी आहेत. उद्या दिवसभरामध्ये दुपारपर्यंत काही त्यांच्या भेटीगाठी होणार आहेत. असंही समजतंय की amit शहांची ते भेट घेणार आहेत, जमलंच तर पंतप्रधानांची सुद्धा ते भेट घेणार आहेत. इतकं तातडीनं, इतकं अचानक, आणि ते सुद्धा दुसऱ्यांदा, म्हणजे या आठवड्यामध्ये eknath shinde याआधीही गेले होते आणि आता परत तातडीनं ते दिल्लीला गेलेत. असं काय चाललंय महायुतीमध्ये, असं काय घडतंय? म्हणजे भाजपच्या गोटामध्ये काय चालू आहे, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये काय चालू आहे आणि इकडे अजित पवारांचं काय चालू आहे, हे आपल्याला बघणं फार महत्त्वाचं आहे. कारण जरी सगळं वरवर अलबेल दिसत असलं, अगदी काही प्रसंगांमध्ये हे तिघही एकत्र येत आहेत. पुण्याच्या एका कार्यक्रमामध्ये हे तिघही आपल्याला एकत्र दिसले, तिघही एकमेकांच्या बद्दल हास्य विनोद करत एकमेकांना काय म्हणतात त्याला, टोमणे मारत, अशा पद्धतीचं वातावरण आपण बघितलेलं आहे. पण आतमध्ये बरंच काही शिस्त आहे, आतमध्ये बरंच काही घडतंय, सगळंच काही गुडीगुडी किंवा चांगलं चित्र नाही आहे असं एकूण आत्ताच्या हालचालींवरनं आपल्याला वाटतंय. आता हे नेमकं काय चाललंय, आता आपण विचार करूयात मुळामध्ये भाजप या पक्षाचा. भाजप 2014मध्ये महाराष्ट्रामध्ये राज्यातही सत्तेत आला, देशातही केंद्रामध्येही सत्तेत आला. आज जवळपास 15 वर्ष भाजप सत्तेमध्ये आहे, राज्यातही आहे. आणि पहिले 5 वर्ष आपण बघितलं 2014 ते 2019 राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत उत्तम असं कामकाज केलेलं आहे. 2019 नंतर काय झालं तेही आपल्याला माहिती आहे. 2022मध्ये काय फोडाफोडी झाली तीही आपल्याला माहिती आहे. ते अगदी आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकांपर्यंत, या विधानसभांचे निवडणुकांचे निकाल कसे लागले, ते mahayuti म्हणून कसं त्यांच्या पदरामध्ये दान टाकणारे हे सगळे निकाल होते, हेही आपण बघितलेलं आहे. मुळामध्ये 2014 पासूनचा जेव्हा आपण विचार करतो, भाजप सत्तेत आल्यानंतरच तुम्हाला आठवत असेल तर काही वर्षांमध्येच, दोन एक वर्षांमध्येच shiv sena ही त्यांच्याबरोबर सत्तेमध्ये होती. पण shiv sena आणि भाजपमध्ये काही खटके उडाले. त्यानंतर अगदी आपण 2017-18मध्ये बघितलं की शिवसेनेचे काही आमदार आमच्या खिशामध्ये राजीनामे आहेत आणि हे राजीनामे कधी देऊ शकतो, अगदी इथपर्यंत एकमेकांच्या विरोधामध्ये सगळ्या गोष्टी सुरू होत्या, पण युती तुटलेली नव्हती. या सगळ्यामध्ये 2015-16 पासून भाजपने एक कार्यक्रम असा आखलेला होता की 2019मध्ये आपण स्वबळावर निवडणुका लढवायच्या.
आणि त्या पद्धतीनं भाजपनं तयारीसुद्धा केलेली होती, म्हणजे भाजपची तयारी सुरू होती. परंतु 2019मध्ये सुद्धा युतीच करायची अशा पद्धतीचा निर्णय झाला shiv sena आणि भाजपचा. तो काही अपरिहार्य कारणातनं तो झाला असावा, पण जेव्हा रिझल्ट लागले त्याच्यानंतर मात्र सगळं चित्र बदललं आणि मग shiv sena जी आहे ती शरद पवार यांच्या राष्ट्रवादी, त्याच्यानंतर काँग्रेस यांच्याबरोबर महाविकास आघाडी त्यांनी स्थापन केली आणि मग शिवसेनेकडनं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या मुख्यमंत्री नेतृत्वामध्ये जवळपास 2022 पर्यंत सरकार चाललं. या सगळ्या काळामध्ये भाजप स्टेप बाय स्टेप, म्हणजे भाजप हा मुळामध्ये एक विस्तारवादी पक्ष आहे, तो आपला विस्तार करणं हेच टार्गेट ठेवून भाजप त्याचं काम करत असतो, मार्गक्रमण करत असतो. पण या वेळेला म्हणजे तुम्हाला 2014 नंतर एक गोष्ट अशी लक्षात येईल की भाजप ज्या पद्धतीची एक रणनीती आखतोय ती म्हणजे दुसऱ्या कुठल्याही पक्षातला एखादा तगडा उमेदवार हा आपल्याकडे घ्यायचा, तो तिथनं फोडायचा आणि तो आपल्याकडे घ्यायचा. असा तगडा उमेदवार की जो तिथं निवडून येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतील, अशा पद्धतीचा एक कार्यक्रम भाजपने सुरू केला. खरं तर ही भाजपची जी काही प्रोसेस आहे किंवा अशा पद्धतीचं फोडाफोडीचं जे काही राजकारण आहे, हे जर आपण बघितलं तर गुजरातमधनं हे गुजरात मॉडेल आहे. गुजरातमध्ये सुद्धा अशा पद्धतीने दुसऱ्या पक्षातनं आपल्या भाजपमध्ये जे उमेदवार निवडून येतील असे उमेदवार घ्यायचे आणि सत्तेमध्ये आपण यायचं, अशा पद्धतीचा हा थेट कार्यक्रम होता. त्याच पद्धतीनं ते महाराष्ट्रामध्ये राबवण्यासाठीचा त्यांचा 2014 पासूनच त्यांची पावलं पडलेली होती. फक्त 2019मध्ये ते गणित सगळं बिघडलं, महाविकास आघाडी आली आणि मग त्यानंतर 2022मध्ये पुन्हा फोडाफोडीचं राजकारण झालं, eknath shinde वेगळे झाले 40 आमदारांच्या सह आणि मग अजित पवारही भाजपबरोबर आले, ते शरद पवारांपासून वेगळे झाले आणि मग 2000 म्हणजे लोकसभेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील या mahayuti म्हणून लढल्या गेल्या. काय चित्र झालं तेही आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. लोकसभेमध्ये भाजपला ज्या पद्धतीची अपेक्षा होती तसं अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत. लोकसभेमध्ये महाराष्ट्रातनं महाविकास आघाडीने खूप चांगली लढत दिली आणि महायुतीला ज्या अपेक्षित जागा होत्या तशा अपेक्षित जागा मिळाल्या नाहीत. त्याच काळामध्ये आपण बघितलं तर संघ जो आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हा त्यावेळेला भाजपपासून म्हणजे लांब गेलेला होता. लांब गेला म्हणजे त्यांनी प्रत्यक्ष निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरलेला नव्हता आणि त्याचा फटका भाजपला बसलेला आहे.
पण विधानसभेच्या निवडणुकांचा विचार केला तर भरघोस यश हे महायुतीच्या पदरात पडलं. पण तेव्हापासून खऱ्या अर्थाने जो भाजपला एक कार्यक्रम आखायचा आहे की याच्या पुढच्या काळामध्ये स्वबळावरच भाजपला राज्यामध्ये निवडून यायचं आहे, हे त्यांचं लक्ष आहे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण स्वबळावर आपली सत्ता येते तेव्हा ज्या पद्धतीने आपल्याला विकास करायचा आहे, ज्या पद्धतीने आपल्याला कार्यक्रम राबवायचा आहे तो राबवताना आपल्याला कोणाचाही अडसर होत नाही. त्यामुळे स्वबळावर पक्ष सत्ता स्थापन करायची हे आता भाजपचं लक्ष आहे. आणि 2029मध्ये amit शहांनी देखील हे बोलून दाखवलेलं आहे की 2029मध्ये आपल्याला स्वबळावर निवडणुका लढवायच्या आहेत. सातत्याने devendra fadanvis सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना तशा पद्धतीच्या काम करण्यासाठी सूचना देत असतात. आणि आत्ताचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत भाजपचे रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष होत असताना त्यांचं एक विधान हे फार बोलकं आहे आणि हे फार महत्त्वाचं आहे. रवींद्र चव्हाण असं म्हणाले की विरोधी पक्ष जे आहेत त्यांच्याशी खरं तर आमची स्पर्धा नाहीच आहे, आमची स्पर्धा आहे ती आमच्याबरोबरचे जे मित्रपक्ष आहेत त्यांच्याबरोबरची. म्हणजे यावरूनच एक गोष्ट आता लक्षात येते आहे की 2022मध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, महाराष्ट्रामध्ये भाजपनी सत्ता आणली, आता विधानसभेच्या 2024च्या निवडणुकाही झाल्या, आता राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, devendra fadanvis त्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज भाजपकडे 134-35 आमदारांचं संख्याबळ आहे विधानसभेमध्ये. त्यामुळे उद्या अजित पवारांसुद्धा काही करू शकत नाहीत, म्हणजे त्यांची राष्ट्रवादी काही करू शकत नाही आणि eknath shinde सुद्धा जरी मनात आणलं तरी फार काही भाजपचं बिघडवू शकत नाहीत. कारण जरी हे दोघंही बाहेर पडले तरी भाजप जो काही 144चा आकडा पूर्ण करायचा आहे तो अगदी सहज इकडचे तिकडचे 8-10 आमदार फोडून तो टेकू ते घेऊ शकतात. त्यामुळे भाजपला त्या पद्धतीची चिंता नाही आहे. आणि म्हणूनच काय झालं की ही सत्ता म्हणजे 2024च्या निवडणुकांनंतर जेव्हा devendra fadanvis मुख्यमंत्री झाले त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी eknath शिंदेची shiv sena असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल यावर निर्णय घेण्याचं जे एक स्वातंत्र्य असतं ते सगळं स्वातंत्र्य मुख्यमंत्र्यांनी आपल्या हातामध्ये ठेवलं. म्हणजेच काय, तर आज नगर विकास खात्याच्या बाबतीमध्ये जे खातं एकनाथ शिंदेकडे त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तो निधी कुणाला देतोय, किती देतोय, का देतोय याच्याबाबतचे डिटेल्स हे मुख्यमंत्र्यांच्या टेबलावर आले पाहिजेत. मुख्यमंत्री सही करतील आणि मग त्यानंतरच त्या निधीचं वाटप होईल. अशा पद्धतीचे काही चेकपॉईंट्स हे तयार केले गेले. अगदी ते अजित पवारांकडे जरी आज अर्थ खातं असलं तरीही तुम्हाला भूषण गगराणी हे एक नाव माहिती आहे. हे भूषण गगराणी देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत जवळचे मानले जातात आणि त्यामुळे अर्थ खात्याच्या बाबतीतले देखील जे चेकपॉईंट्स आहेत हे भूषण गगराणींच्या देखरेखीखाली आहेत. म्हणजे अर्थ खात्यातनं किती पैसा कुठल्या खात्याला वळवला जातोय, किती वळवला जातोय, तो योग्य आहे का, हे सगळ्यावर देखरेख जी असणार आहे ती भूषण गगराणींची असणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने जी एक स्वच्छ कारभाराच्या दृष्टीनं, म्हणजे याच्यामध्ये आपण वेगळा हे करूयात नको, परंतु याच्याने काय झालेलं आहे, याच्याने eknath shinde नाराज झालेत. यामुळे कुठेतरी ajit pawar सुद्धा त्यांना काही गोष्टींची कल्पना येऊ लागलेली आहे. एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर एक तर मुळामध्ये एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं पुन्हा एकदा, पण ते होता आलं नाही, त्यामुळे ती नाराजी आहे. आणि अनेक घटना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबद्दल अशा घडत गेल्या की जणू काही आजचं चित्र तरी असं आहे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची चारही बाजूनी कोंडी झालेली आहे. आणि म्हणूनच eknath shinde जेव्हा जेव्हा नाराज होतात, एकतर ते त्यांच्या दरेगावाकडे वळतात किंवा ते दिल्लीला धाव घेतात, amit shahची भेट घेतात आणि त्यातनं एक सोल्युशन ते काढतात आणि मग ते पुन्हा महाराष्ट्रात येतात. पण आता कसं झालेलं आहे, आता एकनाथ शिंदेच्या बरोबरचे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, ते सुद्धा त्यांची धुसफूस ही वाढलेली आहे. म्हणून गेल्या काही काळामध्ये आपण बघतोय या मंत्र्यांची बेताल वक्तव्य समोर येत आहेत की जेणेकरून याचा धक्का हा सरकारला पोचेल. आता या बाबतीतही काही कठोर पावलं ही मुख्यमंत्र्यांकडनं उचलली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता आहे आणि ही सगळी अस्वस्थता घेऊन आता उपमुख्यमंत्री eknath shinde हे दिल्लीच्या दरबारी आता पुन्हा एकदा तातडीनं निघून गेलेले आहेत. आता त्यामध्ये पुन्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जो शिवसेनेचं चिन्ह आणि नाव याच्या बाबतीतली जी काही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका आहे त्याची सुनावणी येत्या 1-2 महिन्यामध्ये परत सुरू होईल आणि त्याचा देखील निकाल पुढच्या 3 महिन्यामध्ये लागेल अशी स्थिती आहे. बोललं जात आहे बरंच काही, पण काही उलटसुलट जर निकाल आलाच, जर अगदी असं आपण जर तर मध्येच बोलतो, जर तो एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये जाणारा निकाल आलाच तर एकनाथ शिंदेंना त्याचा खूप मोठा फटका बसणार आहे, त्यांच्या शिवसेनेला तो खूप मोठा फटका बसणार आहे. आणि मग जे आमदार आणि मंत्री आहेत त्यांच्या देखील बाबतीमध्ये खूप ज्याला आपण म्हणतो की आता एकनाथ शिंदेबरोबर राहायचं का नाही इथपासून सगळी उथळमाथळ त्याच्यामध्ये होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर दुसरी गोष्ट म्हणजे हे घडेल नाही घडेल हा एक वेगळा विषय आहे, पण 2029च्या दृष्टीनं आता आपल्याला eknath shinde असतील किंवा ajit pawar असतील यांना आपल्याला फार बरोबर ठेवायचं नाही आहे, याची रणनीती मात्र भाजपने आखायला सुरुवात केली आहे. ते काय केलंय, जेव्हा आपण मित्रपक्ष म्हणतो तेव्हा मित्रपक्षांच्या आमदारांचे जे गड असतात उलट तिथे एक mahayuti म्हणून तिथं त्याला एक बळ दिलं जातं, एक रसद पुरवली जाते, एक तिथं त्याला आधार दिला जातो. पण भाजप आत्ता तशा पद्धतीने करत नाहीये. उलट जिथे म्हणून शिवसेनेचे आमदार आहेत, जिथे जिथे म्हणून अजित पवारांचे आमदार आहेत की किंवा त्यांचा गड तिथे महत्त्वाचा आहे, अशा ठिकाणी भाजप काँग्रेसमधनं असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटातनं असतील, पण काही तगडे नेते हे आपल्याकडे आपल्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न भाजपने सुरू केलाय. काही ठिकाणी त्याला यशही आलंय आणि म्हणून महायुतीमध्ये अगदी ajit pawar असतील किंवा eknath shinde तर नाराजच झालेले आहेत, कारण एकनाथ शिंदेच्या आमदारांच्या गडाच्या बाबतीमध्ये हे सगळं प्रकरण खूप जास्त पद्धतीने आपल्याला बघायला मिळतंय. अगदी मी आता त्यातली काही थोडक्यात तुम्हाला मी उदाहरणादाखल काही नावंही देतो, त्याचे ग्राफिक्सही तुम्ही बघू शकाल. आता जालन्याचा विचार केला, आत्ताचं लेटेस्ट आपण ते उदाहरण म्हणून बघूयात. जालन्यामधनं कैलास गोरंट्याल जे काँग्रेसमध्ये होते ते त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये, मग बावनकुळे असतील यांच्या उपस्थितीमध्ये कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पण हा प्रवेश होत असताना एक लक्षात घ्या, याचा धक्का कोणाला बसलाय, याचा धक्का कोणाला बसलाय तर तो shiv sena शिंदे गटाचे अर्जुन खोतकर जे आमदार आहेत त्यांना तो बसणार आहे. याचं कारण असं, एकतर मुळामध्ये अर्जुन खोतकर आणि कैलास गोरंट्याल यांच्यामधलं सख्य किती आहे किंवा यांच्यामध्ये कसं विळ्या भोपळ्याचं सख्य आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्यामुळे कैलास गोरंट्याल भाजपमध्ये येणं म्हणजे एक प्रकारे अर्जुन खोतकर यांना शह देणं आगामी काळामध्ये. तशा पद्धतीच्या कुरघोड्यांची रचना ही आत्तापासूनच भाजप करायला सुरुवात केली आहे आणि आल्या आल्याच कैलास गोरंट्याल यांनी त्या बाबतीमधले जे काही रंग आहेत ते दाखवायला अर्जुन खोतकरांच्या बाबतीमध्ये सुरुवातही केलेली आहे. दुसरं जर उदाहरण घेतलं तर आपण भोरचं उदाहरण घेऊयात, संग्राम थोपट्यांच्या बाबतीतलं. संग्राम थोपटे हे अजित पवारांच्या हे देखील काँग्रेसमधले, ते भाजपमध्ये आलेले आहेत. पण तिथे कोण आहे तर तिथे ajit pawar गटातले शंकर मांडेकर म्हणून आहेत. शंकर मांडेकरांचं प्रस्थ तिथे असताना संग्राम थोपट्यांना भाजपनं आपल्या बाजूला घेतलं, म्हणजे उद्याच्या काळामध्ये 2029च्या काळामध्ये जर का तुम्ही स्वतंत्र लढताय तर आता शंकर मांडेकर किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा सामना हा संग्राम थोपटेंच्या बरोबर असणार आहे.
कारण संग्राम थोपटेंचं तिथे काय बलस्थान आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तीच गत आहे पुरंदरच्या बाबतीमध्ये. संजय जगताप हे आता भाजपमध्ये प्रवेश करते झालेले आहेत, म्हणजे तिथे पुन्हा विजय शिवतारे जे शिंदे गटाचे विजय शिवतारे, तिथं ती स्थिती आहे. पंडित पाटील हे शेकापचे आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे अलिबागचे, ते आता भाजपमध्ये प्रवेश करते झालेत. तिथे कुणाचे आमदार आहेत तर शिंदे गटाचे महेंद्र दळवी आहेत, जे आता भरत गोगावले यांच्या अत्यंत जवळचे आहेत. म्हणजे पंडित पाटील हे आता महेंद्र दळवींना शह देण्यासाठी तिथे सज्ज आहेत. दुसरा आपण विचार केला तर शंभूराज देसाईंच्या बाबतीमध्ये, शंभूराज देसाई हे तर मंत्री आहेत शिवसेना शिंदे गटाचे, पण त्यांच्या पाटणमध्ये म्हणजे सातारामध्ये जो एक पाटण तालुका आहे तिथे त्या आता भाजपमध्ये सत्यजित पाटणकर यांनी प्रवेश केलेला आहे. आता फार पहिल्यापासूनचा जर इतिहास आपण बघितला तर शंभूराज देसाई आणि पाटणकर यांच्यामध्ये कायम लढत राहिलेली आहे, यांच्यामध्ये कायम एक वाद बघायला मिळालेला आहे, तो महाराष्ट्राने बघितलेला आहे. त्यामुळे सत्यजित पाटणकरांचा भाजप प्रवेश हा त्या अर्थाने जर बघितला तर आगामी काळामध्ये शंभूराज देसाईंना तो अत्यंत जड जाणारा हा प्रवेश आहे. तसंच इंदापूरचं आपण उदाहरण घेऊया. इंदापूरमधनं प्रवीण माने भाजपमध्ये आलेले आहेत. तिथे कोण आहे तर ajit pawar गटाचे, राष्ट्रवादी गटाचे दत्तात्रय भरणे आहेत की ज्यांना शह देण्यासाठी आज प्रवीण माने सज्ज आहेत आणि त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. मी जी आता ही सगळी तुम्हाला उदाहरणं दिलेली आहेत, या सगळ्या गोष्टींकडे जर तुम्ही उद्या बघितलं तर एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आगामी काळामध्ये भाजप अशा पद्धतीची पावलं टाकेल की आता तुमची गरज नाही आहे, तुम्ही राहिलात तर ठीक, मग राहिलात तर ज्या पद्धतीने मार्गक्रमण आम्हाला करायचं आहे त्याच्यामध्ये तुम्ही सामावून जा, नाहीतर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तुम्ही बाहेर पडायला मोकळे आहात. कारण आता भाजपने जिथे जिथे भाजप वीक पॉईंटमध्ये होतं किंवा जिथे जिथे भाजप वीक आहे तिथे तिथे दुसऱ्या पक्षातले तगडे नेते घेऊन भाजपनं ती जागा भरून काढण्याचे प्रयत्न आता सुरू केलेले आहेत. त्यामुळे जर आत्ताच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं तर मधल्या काळात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग होत होतं, पण आता ते थांबलं आहे. ते थांबलं आहे का थांबवलं आहे, पण त्याला अनेक कारण आहेत. कारण आत्ता सध्या एकतर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा आहे, त्यामुळे जे नेते शिवसेने एकनाथ शिंदेकडे येऊ पाहतायत ते थोडेसे थांबलेत की नक्की आपण कुठे जावं, जर उद्या हे दोन भाऊ एकत्र आले तर आपल्याला फटका बसणार आहे, त्यामुळे ते थांबलेले आहेत. दुसरं, जो सुप्रीम कोर्टामधला जो निकाल आहे तो काय येतोय हे याच्याकडेही बघणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आत्ता शिंदे गटातलं इन्कमिंग थांबलेलं आहे. अजित पवारांकडे आत्ता इन्कमिंग थोडं बहुत चालू राहतं, परंतु अजित पवारांच्या बाबतीमध्ये जर आपण म्हणजे जेवढा धोका हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आहे तितका धोका अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आहेच आहे असं आपण म्हणू शकत नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. याचं कारण जरी उद्या भाजपबरोबर अजित पवारांचं जर पटलं नाही तर ajit pawar बाहेर पडतील. बरं, बाहेर पडताना दोन मुख्य गोष्टी लक्षात घ्या. एक तर मुळामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी ही सेक्युलर विचारांची राष्ट्रवादी आहे, म्हणजे पुरोगामी विचारांची राष्ट्रवादी आहे, म्हणजे त्यांचा जो मतदार आहे तो भाजपचा मतदार नाही आहे. इकडे काय स्थिती आहे म्हणजे शिंदेंना या सगळ्याचा फटका सगळ्यात मोठा का बसणार आहे, तर शिंदेंचा मतदार म्हणजेच भाजपचा मतदार आहे. एक तर हिंदुत्ववादी विचारांच्या विचारसरणीवर हे दोन पक्ष आहेत, तशी अजित पवारांच्या पक्षाची स्थिती नाही. त्यामुळे अजित पवारांना याचा फार मोठा दणका पडेलच असं नाही. दुसरी गोष्ट, शरद पवार आणि ajit pawar हे कदाचित एकत्र येण्याची सुलभता किंवा एकत्र येण्याचे चान्सेस हे जास्त प्रमाणामध्ये आहेत. जसे eknath shinde आणि उद्धव ठाकरे हे आज तरी लहान मूल सुद्धा सांगेल की हे दोघंही एकत्र येऊ शकत नाहीत. ना eknath shinde Uddhav ठाकरेंकडे जातील, ना उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना आपल्याबरोबर घेतील. त्यामुळे आजच्या स्थितीमध्ये तर तो विषय येऊच शकत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या दृष्टीनं देखील ही वाट पुढच्या काळामध्ये अधिक बिकट होत जाणार आहे, अधिक अवघड होत जाणार आहे. आता चर्चा काही असू देत की उद्या शिंदे भाजपमध्ये जातील वगैरे, मला त्या शक्यता अजिबात वाटत नाहीत. कारण शिंदे हे इतकेही कमजोर नाही आहेत की ते सगळं सोडून भाजपमध्ये प्रवेश करतील. शिंदेंची स्वतःची एक ताकद आहे, ही ताकद त्यांनी 2022 मध्ये दाखवून दिलेली आहे. नुसती दाखवली नाही तर शिंदेंचं मुख्यमंत्री पद 2.5 वर्ष या महाराष्ट्राने अनुभवलंय. शिंदे काय पद्धतीने काम करतात हे महाराष्ट्राने बघितलंय. आणि शिंदे ज्या पद्धतीनं, एक लक्षात घ्या, 40 आमदार जरी त्यांच्याबरोबर असले तरी विधानसभेमध्ये शिंदेंनी हे दाखवून दिलंय की 56 ते 57 आमदार शिंदेंचे निवडून आलेले आहेत. त्यांचा जो स्ट्राईक रेट आहे तो सुद्धा, म्हणजे जितक्या जागा लढवल्या आहेत त्याच्या तुलनेमध्ये तो स्ट्राईक रेट सगळ्यात हाय आहे. म्हणजे शिंदेंना कमजोर समजता येणार नाही, शिंदेंना तुम्ही साईड ट्रॅक करू शकता, शिंदेंना तुम्ही दूर लोटू शकता, पण म्हणून शिंदे कोणत्याही स्थितीमध्ये भाजपमध्ये जातील असं मला वाटत नाही. पण भाजपच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर भाजपला 2029च्या दृष्टीनं स्वबळावरच निवडणुका लढवायच्या आहेत, या राज्यामध्ये स्वबळावर सत्ता आणायची आहे आणि त्या दृष्टीनं भाजपचे आता सर्व पद्धतीचे प्रयत्न हे सुरू झालेले आहेत. म्हणजे एकीकडे अशा पद्धतीने दुसऱ्या पक्षातनं माणसं आपल्या पक्षात घ्यायची, मग अगदी भले ती उद्या वेळ पडली तर शिंदे गटातले सुद्धा ते आपल्यामध्ये तगडी माणसं ओढून घेतील. म्हणजे काही नावं चर्चेत आहेतही, ती आत्ता समोर येतील नाही येतील मला माहीत नाही, पण अगदी उदय सामंतांपासून काही नावं ही सातत्याने कधी कधी डोकं वर काढतात की उदय सामंत कधीही भाजपमध्ये जाऊ शकतात. त्यामुळे आत्ता आपण त्याच्या बाबतीमध्ये बोलूयात नको, पण भाजप त्या दृष्टीनं एकतर कार्यक्रम आखताय, दुसरं यांची जी काही ताकद वाढती आहे ती भाजप बरोबर यांचे हळूहळू पंख कापत चाललेली आहे. पुढच्या एक 2 ते 3 वर्षानंतर अशी स्थिती असेल की यांना पूर्णतः कमजोर करून टाकणं आणि स्वबळावर आपली सत्ता आणणं, अशा पद्धतीचं लक्ष हे भाजपचं 2029च्या दृष्टीनं आहे आणि त्या दृष्टीनं हे मार्गक्रमण चालू आहे. आणि याचीच घुसमट म्हणूयात, याचीच अस्वस्थता म्हणूयात, किंवा ज्या पद्धतीचं आत्ताचं राजकारण हे महाराष्ट्रामध्ये घडतंय की ज्यामुळे eknath shinde नाराज आहेत आणि ती त्यांची नाराजी ही दूर करण्यासाठी किंवा त्याच्यावर काही उपाय शोधण्यासाठी ते दिल्लीचे दरवाजे ठोठावत आहेत. मला असं वाटतं अजून काही काळ या बाबतीमध्ये शिंदे हा पेशन्स नक्की धरतील, शिंदेचे आमदार हे पेशन्स धरतील किंवा मंत्रीही धरतील, परंतु जर त्यांना मनासारखं किंवा ठोस उत्तर जर आलं नाही तर आगामी काळामध्ये महायुतीमध्ये बऱ्याच गोष्टी घडू शकतात. म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की राज्यामध्ये पुढच्या काही महिन्यांमध्ये वर्षामध्ये भूकंप येऊ शकतो, राजकीय भूकंप येऊ शकतो, अशी स्थिती सुद्धा नाकारता येत नाही. अगदी आपल्या सगळ्यांना हे मान्य आहे की आत्ता eknath shinde बाहेर पडून तरी काय करणार आहे, त्यांना दुसरा कोणताही चॉईस नाही आहे. पण शेवटी असं आहे की तुम्ही त्यांची जर कितीही घुसमट जास्त करायला लागलात तर शेवटी एक दिवस तो उद्रेक होऊ शकतोय. त्यामुळे आगामी काळामध्ये हे राजकारण कशा पद्धतीने वळण घेत आहे, भाजप आपल्या मित्रपक्षांच्या बरोबर कशा पद्धतीचा व्यवहार ठेवत आहे आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं सध्या जे eknath shinde दिल्लीच्या दरबारी गेलेले, दिल्ली वारी जे त्यांनी केलेली आहे, त्या सगळ्याचे परिणाम आता येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर ते काय परिणाम करतात, कसे करतात हे बघणं फार त्या दृष्टीनं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सुद्धा आत्ताच्या या सगळ्या राजकारणाबाबतीत भाजपचं धोरण असेल, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं चालणं असेल किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीबद्दल तुमचं काही मत आहे, बाकीचे आता प्रवाहात नाहीच आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दलचं मत विचारात घेणं, कारण पुढच्या काळामध्ये त्यांच्या दृष्टीनं काळ कसा राहतो हे बघणं फार महत्त्वाचं आहे. पण तुमची मतं ही जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा. धन्यवाद.